श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे हरवलेलं प्रेम. आई, आई, बघ ना माझा बॉल कुठे गेला? आरवच्या आवाजाने माझा विचारांचा प्रवाह थांबला. सकाळची वेळ होती. उन्हात छान गरम झुळूक वाहत होती. मी परसबागेतल्या झाडामागून त्याचा बॉल उचलला आणि त्याच्या हातात दिला. घे बाळा, पण बॉल फार दूर फेकू नको. आई कामावर जातेय. पण तू दुपारी परत येशील ना? त्याचे डोळे माझ्या डोळ्यांत पाहत होते. हो, येईनच. आणि तुझ्यासाठी काही छान खाऊ घेऊन येईन. त्याच्या कपाळावर हळूच ओठ टेकवले आणि हातात छोटी पिशवी घेऊन मी बाहेर पडले. कविता, अगं कविता! मामीबाईंचा आवाज अंगणातूनच आला. मी दारातून आत शिरत होते. आज फार लवकर आलीस गं? हो, आरवची झोप झाली लवकर, म्हणून मी निघाले लगेच. बरं केलंस. आज काम भरपूर आहे. मोठा सोहळा आहे आज. कसला? मी आश्चर्याने विचारलं. अगं, आपले साहेब आहेत ना, आदित्य. दोन वर्षांनंतर अमेरिकेतून परत येतायत. सगळं त्यांच्या स्वागतासाठी सज्ज ठेवायचंय. आदित्य? मी क्षणभर स्तब्ध झाले. आदित्य हे नावच पुरेसं होतं जुन्या जखमा कुरवाळायला. एक काळ होता, जेव्हा आदित्य माझं सगळं जग होता. माझा बालमित्र, पहिलं प्रेम आणि घरच्यांनी ठरवलेला माझा होणारा नवरा. पण मी पळून गेले. त्या दिवशी मी फक्त एक निर्णय घेतला होता आणि तो निर्णय माझ्या संपूर्ण आयुष्याला व्यापून टाकणारा ठरला. मी हलक्या हाताने स्वयंपाकघरात प्रवेश केला. नेहमीप्रमाणे कामाला सुरुवात केली. पण आज मन एकाग्र होईना. खिडकीतून बाहेर पाहिलं तर गेटजवळची सजावट, आल्यागेल्यांची लगबग आणि प्रत्येक चेहऱ्यावर एक वेगळीच उत्सुकता दिसत होती. अचानक एक काळी गाडी गेटमधून आत शिरली. मी आपसूक पुढे सरसावले. आणि मग तो क्षण. तो गाडीतून उतरला. उंच, रुबाबदार व्यक्तिमत्व, साधा पण शिस्तबद्ध पोशाख, चेहऱ्यावर एक स्थिर शांतता. तो आदित्यच होता. मी क्षणभर काहीच बोलू शकले नाही. जणू काळ थांबला होता. हातातली कचऱ्याची टोपली खाली पडली. माझ्या हृदयाची धडधड स्पष्ट ऐकू येत होती. आदित्य, सात वर्षांनी. माझे डोळे पाणावले. मला आठवलं, मी त्याचं आयुष्य मोडलं होतं. मी पळून गेले होते, अक्षयसोबत, दुसऱ्या शहरात.
माझ्या प्रेमाचा निर्णय आदित्यच्या आयुष्यावर कसा परिणाम करेल, हे कधीच लक्षात आलं नव्हतं. मी पटकन खाली वाकून टोपली उचलली आणि तडक मागच्या खोलीत गेले. माझा चेहरा त्याने पाहू नये, हेच डोक्यात होतं. पण मनात काहीतरी उसळून आलं होतं. एक जुनी आठवण, एक जुना विश्वास आणि एक जुना गोंधळ. मी खोल श्वास घेतला. नाही, आता काहीही होऊ दे, मी माझं काम चोख पार पाडणार. मी कोण होती, कशी होती, याचा आता काहीही अर्थ नव्हता. त्या दिवशीचा सारा दिवस आदित्यचं स्वागत, पाहुण्यांचं नियोजन आणि घरभर उत्सवमय वातावरणात गेला. पण माझ्यासाठी तो दिवस कठीण होता. मी संपूर्ण वेळ सावध राहून काम करत होते, त्याच्यासमोर न पडता. संध्याकाळी मी घराबाहेर पडत होते, तेव्हा त्याचा आवाज ऐकू आला. "एक मिनिट, क्षमा करा." मी थबकले. मागून तोच चालत येत होता, माझ्या पाठीमागून. "तुमचं नाव कविता आहे ना?" मी गारठले. तोंडात शब्दच फुटेना. काही क्षणांनी म्हटलं, "हो साहेब. मी म्हणजे मला आठवतंय, कुठेतरी पाहिलंय तुम्हाला. कुठे पाहिलंय असं वाटतंय." पण त्याचं बोलणं अर्धवट थांबलं. त्याच्या चेहऱ्यावर प्रश्न होते, पण सुसंस्कारामुळे तो थांबला. मी मान खाली घालून म्हणाले, "मी इथे दोन वर्षं काम करते, साहेब." "हं, बरं." तो थोडा वेळ माझ्याकडे पाहत राहिला. मग वळून आत गेला. मी धावत घरी आले. आरव झोपलेला होता. त्याचे नाजूक हात माझ्या कुशीत घेतले. त्याचं नाक माझ्या गळ्यावर टेकलेलं आणि माझ्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. "सांगू का तुला बाळा?" मी कुजबुजले. "आईनं जेव्हा तुझ्या पप्पाशी लग्न केलं, तेव्हा तिला वाटलं होतं की प्रेम म्हणजे सगळं काही असतं. पण आयुष्य खूप वेगळं असतं. तुझा पप्पा छान होता, पण तो गेला आणि आई एकटी पडली." मी आरवच्या केसांतून हात फिरवत राहिले. आज आदित्य पुन्हा भेटला. तुझी आई त्याला कधी समजावू शकणार नाही की ती का गेली आणि का आज अशी आहे. त्या रात्री झोप येईना. डोक्यात त्याचा चेहरा फिरत होता. तो नजरेतली ओळख, पण मौनातले प्रश्न. आदित्य परत आला होता आणि आता मला पुन्हा एकदा भूतकाळाच्या सावल्यांनी वेढलं होतं. दुसऱ्या दिवशी, "कविता, या लिंबाचा रस काढून ठेव, साहेबांना सोलकढी लागते." मामीबाईंचा आवाज कानावर पडताच मी भानावर आले. स्वयंपाकघरात काम करत असताना मन मात्र कुठेही भटकत होतं. "हो मामीबाई." असं म्हणून मी लिंबं हातात घेतली. पण हात थरथरत होते. डोक्यात फक्त एक चेहरा, आदित्य.
कालची त्याची नजर अजूनही मनात कोरलेली होती. शांत, सौम्य, पण खोलवर झिरपणारी. जणू ती नजर विचारत होती, कविता, तूच आहेस ना? मी अजूनही त्याला काहीच स्पष्ट केलं नव्हतं. त्याने ओळखलंही नसेल कदाचित. पण आतल्या आत मला भीती वाटत होती. कधी ना कधी तो विचारेलच. आणि मी काय सांगणार? मी का गेली त्याच्यापासून दूर? आणि का आज इतक्या वर्षांनी त्याच्या घरात, त्याच्या नजरेसमोर एक मोलकरीण म्हणून उभी आहे? त्या दिवशी दुपारी अंगणात झाडं लावत होते. बंगल्याच्या मागच्या बाजूला शांतता होती. आरव शेजारी झोपलेला. हवेत सुगंधी फुलांचा मंद सुगंध भरला होता. "कविता." मी दचकले. तोच आवाज, शांत पण ठाम. मी वळले. आदित्य तिथंच उभा होता. "माफ करा, असं अचानक. पण मला एक प्रश्न विचारायचा होता." मी काही बोलले नाही. त्याच्या नजरेत आता संशय नव्हता, तर खात्री होती. "तू कविता, तीच कविता आहेस ना? माझ्या गावातली, माझी बालमैत्रीण?" मी थक्क झाले. तोंड उघडं राहिलं. तो इतक्या स्पष्टपणे विचारेल असं वाटलं नव्हतं. "सांग ना, तूच आहेस ना?" त्याचा स्वर हलका, पण भावनिक होता. मी डोळे मिटले. पापण्यांखालून अश्रूंची धार सरकली. "हो." मी हळूच मान डोलावली. "मीच ती कविता." त्याने काही क्षण काहीच बोलला नाही. मग शांत आवाजात म्हणाला, "का गेलीस कविता? काही न सांगता? किमान एक चिठ्ठी, एक कारण." मी खाली वाकून आरवच्या केसांवरून हात फिरवला. "कारणं खूप होती आदित्य. तू माझं पहिलं प्रेम. पण ज्यावेळी मी कॉलेजमध्ये गेले आणि अक्षयला मी भेटले, तेव्हा मला त्याच्यासोबत आकर्षण वाटू लागलं व मी त्याच्या प्रेमात पडले. पण त्यावेळी माझं वय कमी होतं. प्रेम म्हणजे स्वप्न वाटत होतं. तुझं प्रेम मला मैत्री वाटू लागलं. घरच्यांनी ठरवलेलं लग्न मला बंदिस्त वाटत होतं आणि अक्षयचं प्रेम मला मुक्ती वाटली." "मुक्ती?" त्याने थोडा कटाक्ष टाकत विचारलं. "हो." त्याच्या डोळ्यांत खिन्नता होती, पण राग नव्हता. "तू सुखात होतीस तरी ना?" तो विचारत राहिला. "अक्षय खूप चांगला होता. गरीब होता, पण माझी काळजी घेत होता. आमच्या जीवनात आमचं छोटंसं बाळ, आरव आला. पण एका अपघातात अक्षय गेला. मी खूप सहन केलं आदित्य. आणि मी एकटी पडले त्याच्याशिवाय. जीवन खूप कठीण होतं." मी डोळे मिटले. तो प्रसंग आजही मनात जिवंत होता. अक्षय गेल्यावर मी माहेरी गेले. पण वडिलांनी दार बंद केलं. "आमच्यासाठी मेलीस," असं म्हणाले. आरवला घेऊन रस्त्यावर आले आणि मग हे काम सुरू केलं.
मी एक दीर्घ श्वास घेतला. आरव हा माझा मुलगा आहे. आता त्याच्यासाठीच जगते. त्याचं लक्ष आरवकडे गेलं. तो झोपेतही शांत दिसत होता. छान आहे. खूप गोड आहे. तो माझा संपूर्ण संसार आहे. क्षणभर दोघं शांत राहिलो. आणि तू? मी हळूच विचारलं. मी? मी काही वेळ अमेरिकेत होतो. व्यवसाय वाढवला. पण मन मात्र इथेच अडकलेलं होतं. तुझ्या शेवटच्या नजरेत, त्या रात्रीच्या आठवणीत. कित्येक वेळा विचार केला, काय चुकलं होतं माझं? काही नाही. चूक माझी होती. मी विश्वासघात केला. प्रेमाची किंमत समजली नव्हती मला. किंमत तर तू पण भरलीस कविता. आणि आता आपण दोघंही वेगळ्या टप्प्यावर आहोत. त्याचा आवाज खूप समजूतदार होता. माझ्या डोळ्यांत परत पाणी दाटलं. माझा जर तुला त्रास होत असेल तर मी काम सोडू शकते. मी हळूच म्हणाले. नाही कविता, तू इथं राहा. हे घर आता तुझ्यासारख्या जिद्दी माणसाच्या कष्टानेच उभं आहे. आणि तू माझ्या भूतकाळाचा भाग आहेस. एक पूर्ण झालेली, पण कधीही विसरता न येणारी गोष्ट. तो वळून गेला. मी मागे वळून पाहिलं, पण तो आता परतला नव्हता. त्याच्या पाठमोऱ्या सावलीत एक वेगळाच स्नेह होता. त्या रात्री मी झोपलेच नाही. डोळे मिटले तरी आदित्यचा चेहरा दिसत होता. त्याचे प्रश्न, त्याची शांती आणि त्याच्या नजरेतली सहवेदना पुन्हा आठवली. ती शाळेची बाग, तिथलं एकत्र झाड लावणं, अभ्यासातले भांडणं आणि पहिल्यांदा आदित्यने माझ्या हातात ठेवलेली गुलाबाची फुलं. आदित्यने कधीच माझ्यावर राग धरला नाही आणि आजही नाही. आरव माझ्याजवळ झोपेत सरकला. मी त्याला जवळ ओढलं. बाळा, कधी कधी चुका चुकून घडतात, पण त्या चुका स्वीकारण्याचं धैर्य फार थोड्यांमध्ये असतं. आणि आदित्य, तो आजही माफ करतोय मला. बोलून नाही, पण कृतीतून. पुढील काही दिवस आमच्यात फारसं बोलणं झालं नाही. पण जेव्हा नजरानजर होत असे, तेव्हा एक मौन समजूत घेत असे. एक जुनी गाठ आता मनात उलगडत होती. आदित्य आता फक्त एक पूर्व प्रियकर नव्हता. तो एक अनुभवी, समजूतदार आणि शांत माणूस होता, जो माझ्या कठीण काळाचाही साक्षीदार होता. मी दररोज घरातल्या कामात मन गुंतवत होते, पण आतून काहीतरी बदलत होतं. मला त्याचं सानिध्य त्रासदायक वाटत नव्हतं. उलट त्याच्या सहवासात एक प्रकारचं समाधान होतं. एका दिवशी मी अंगणात फुलं लावत होते. आरव बाजूला खेळत होता. तोच आदित्य आला. आरव बराच खेळतो वाटतं? हो, फक्त बॉल आणि माती, हाच त्याचा संसार.
छान आहे. त्याचं शिक्षण कुठं सुरू केलंय? सध्या घरीच शिकवतेय. शाळेची फी भरायला अजून जमलं नाही. त्याने थोडा विचार केला. कविता, माझ्या ऑफिसच्या शेजारी एक चांगली इंग्रजी माध्यम शाळा आहे. तिथं मी ओळखीनं प्रवेश मिळवू शकतो. तुला चालेल का? मी त्याच्याकडे पाहिलं. मदत म्हणून नको आदित्य. मी स्वतःच्या बळावर त्याचं शिक्षण घडवायचं ठरवलं आहे. मदत नाही कविता. ही फक्त एक परतफेड आहे, जे मी त्या दिवशी करू शकलो नाही. त्याचं वाक्य ऐकून मी निःशब्द झाले. परतफेड. त्या एका वाक्याने माझं अंतर्मन हादरून गेलं. त्या दिवशीचा संवाद माझ्या मनात खोलवर कोरला गेला होता. ही फक्त एक परतफेड आहे. आदित्यचे शब्द अजूनही मनात घुमत होते. परतफेड. त्याच्या स्वरात सहवेदना होती, मदतीचा अहंकार नव्हता. पण तरीही माझं मन गोंधळून गेलं होतं. मला त्याच्यावर राग नव्हता. उलट तो ज्या समजुतीने मला समजून घेत होता, त्याचं मला आश्चर्य वाटत होतं. आदित्य तोच होता, पण खूप बदललेला. त्याचं रूप, त्याचा विचार आणि त्याचा मला बघण्याचा दृष्टिकोन, सगळंच शांत, समजूतदार आणि कधी नव्हे ते इतकं हक्काशिवाय प्रेमळ होतं. त्या दिवशी सकाळी कामावर गेले तेव्हा आदित्य घरात एकटाच होता. मामीबाई त्यांच्या बहिणीकडे गेल्या होत्या. बाकी कर्मचारी बागेत काम करत होते. मी स्वयंपाकघरात सफाई करत होते. इतक्यात आदित्य तिथे आला. कविता, वेळ आहे का थोडा? मी गडबडून म्हणाले. हो आहे साहेब. साहेब नको म्हणू. आपली ओळख त्यापेक्षा जुनी आहे. आणि हे जे चालू आहे ते मी अधिक काळ असं राहू देणार नाही. मी त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या आवाजात ठामपणा होता. माझं म्हणणं असं आहे, तो पुढे म्हणाला, आरवला मी शाळेत प्रवेश मिळवून देणार आहे. आणि त्याचं शिक्षण, त्याचं भविष्य आपण दोघं मिळून घडवू. मी थबकले. म्हणजे? दोघं म्हणजे मी आणि तू. कविता, मला माहीत आहे की तुझं माझ्याशी असलेलं नातं एकदा संपलंय. पण जसं जीवनाने तुला एकटं केलं, तसंच मलाही. मी फक्त व्यवसायात व्यस्त होतो, पण आयुष्यात कोणी नव्हतं. मी थोडं मागे सरले. तू हे असं. तुला वाटतंय की मी परत येईन तुझ्या आयुष्यात? नाही. मी तुला परत बोलावत नाही. मी तुला एक नवीन संधी देतोय. आरवसाठी, तुझ्यासाठी आणि कदाचित आपल्या अपूर्ण राहिलेल्या गोष्टीसाठी.
मी काही बोलू शकले नाही. तू विचार कर. मी काही निर्णय लादणार नाही. त्या रात्री मी खूप विचार केला. आरव माझ्या कुशीत झोपला होता. त्याच्या चेहऱ्याकडे पाहताना मनात एक प्रश्न डोकावत होता. माझ्या चुका माझ्या मुलाच्या आयुष्यावर उमटवू द्यायच्या? आदित्य आता तो नव्हता जो माझ्या जाण्याने कोसळला होता. तो आता अधिक मजबूत, सहनशील आणि माफ करणारा होता. मी स्वतःला विचारलं, जर मी आणि आरव याच घरात सुरक्षित, सन्मानाने जगू शकलो, तर मी मागे का पाहावं? दुसऱ्या दिवशी मी बागेत काम करत होते. आदित्यने मला हाक मारली, "कविता, इकडे ये. आरवसाठी मी एका शाळेची माहिती आणलीय." मी त्याच्या टेबलपाशी गेले. समोर दोन शाळांचे माहितीपत्रक होते. ही पहिली, स्वामी विवेकानंद स्कूल. मुलांच्या मानसिक वाढीवर लक्ष केंद्रित करते. दुसरी सिटी इंटरनॅशनल. थोडी महाग आहे, पण चांगली आहे. तुला कुठली चांगली वाटते? मी जरा संकोचून विचारलं. हे खूप महाग आहे, कविता. हे सगळं तुझ्या मुलासाठी आहे. मला आरवसाठी हे करायचं आहे, मनापासून. त्याचे शब्द मनाच्या खोल कप्प्यात घर करून गेले. पुढील काही दिवसांत आदित्य आरवच्या आसपास अधिक वेळ घालवू लागला. खेळ, गोष्टी, त्याचे लाड. आरवही त्याच्यासोबत खूप हसून बोलायला लागला होता. एके दिवशी आरवने आदित्यला विचारलं, "अंकल, तू माझ्या बाबासारखा आहेस का?" आदित्य क्षणभर स्तब्ध झाला. मग हसून म्हणाला, "तुला आवडेल का? हो. तू माझ्यासोबत दररोज खेळशील का? हो, नक्की. मी हे दुरून ऐकून गहिवरले. आरवने आपलं हृदय उघडून आदित्यला जवळ केलं होतं. त्या रात्री आदित्यने मला बोलावलं, "कविता, मी आरवच्या शिक्षणाचा खर्च उचलणार आहे. पण त्यापलीकडेही मी तुला स्वतःचा व्यवसाय सुरू करायला मदत करू इच्छितो." व्यवसाय? पण मला काहीच माहिती नाही. मी शिकवेन. स्वयंपाक, जेवणावळी, घरगुती खाद्यपदार्थ. तू हाताळू शकशील हे? मी विचारात पडले. हे सगळं तू का करत आहेस? कारण कविता, मी अजूनही तुला मनापासून मानतो. तुझी परिस्थिती, तुझं दुःख आणि तुझं आईपण, हे सगळं याचा मला आदर आहे. त्या रात्री आयुष्यात प्रथमच मला वाटलं, जिथं सर्व काही संपतं, तिथून पुन्हा काहीतरी नवीन सुरू होऊ शकतं. जर दोन माणसं परत एकमेकांच्या सावली समजून घेत प्रेम करत असतील तर. गेल्या काही आठवड्यांमध्ये सगळं कसं बदलून गेलं होतं. घरातली माझी भूमिका फक्त मोलकरणीची राहिली नव्हती. आदित्यने माझ्याशी वागताना कधीच तसा भाव दिला नव्हता. उलट तो प्रत्येक क्षणी माझ्या स्वाभिमानाला जपत होता.
मी अजूनही सकाळी उठून काम करायचे, जेवण बनवायचे, अंगण झाडायचे. पण आता अंगणात आरवचा हास्यकल्लोळ यायचा आणि आदित्यचे शब्द माझ्या कानात घुमायचे, "तुझ्या मुलाच्या चेहऱ्यावर हास्य असणं, याच्यातच माझा आनंद आहे." त्या सकाळचं दृश्य अजूनही माझ्या नजरेसमोर आहे. मी स्वयंपाकघरात पोळ्या करत होते. आदित्य दाराशी उभा होता, एक हळवी आठवण घेऊन. "कविता, तुला आठवतंय का तुझ्या आईच्या हातचं साजूक तुपातलं जेवण आणि तुझा चहा?" "हो, पण तो चहा इतका चांगला नव्हता. माझ्यासाठी तो अजूनही सर्वोत्तम आहे." "कधी प्यायचास की?" मी खट्याळपणे विचारलं. "नाही, मी पीत होतो," तो गंभीर होत म्हणाला. आणि अचानक दोघे हसायला लागले. मी स्तब्ध झाले. इतकं काही मागे राहिलं होतं, पण ते त्याने जपून ठेवलं होतं. "आज पुन्हा प्यायला मिळेल का?" त्याचं बोलणं संपूर्ण विनंतीने भरलेलं होतं. मी चहा केला. कप हातात देताना माझं मन थरथरलं. हा तोच आदित्य होता का, ज्याच्यासमोर मी एक दिवस बोलण्यावाचून निघून गेले होते? "खूप काही मागे राहिलंय आदित्य, आणि त्यावर परत जाता येणार नाही." "हो, पण आपण पुढे जाऊ शकतो. पण तू साथ द्यायला हवी." त्याच्या डोळ्यांत खूप काही होतं, शब्दांशिवाय. त्या रात्री आरव झोपल्यानंतर मी पुन्हा विचार करत बसले. माझ्या आठवणी, माझं दुःख, माझ्या चुका आणि त्यातून उमलणारं शहाणपण. पुढे काही दिवसांत आदित्यने माझ्या नावाने एक छोटा गृहउद्योग सुरू करून दिला. घरगुती लोणचं, पापड, चिवडा याचा. सुरुवातीला मी संकोचले. पण जेव्हा पहिली ऑर्डर आली आणि ग्राहकांचं समाधान दिसलं, तेव्हा मला माझ्यात एक वेगळी कविता जाणवली. कविता फूड्स नाव त्याने ठेवलं. "माझ्या आयुष्यात कविता फक्त नाव नाही, ती एक ओळख आहे," तो म्हणाला होता. लोक हळूहळू विचारू लागले, "ही कोण कविता? कुठून आली?" आणि मी हसत उत्तर देत असे, "मी आहे कविता, आणि माझा आरव माझी प्रेरणा." आणि मग आला तो दिवस. संध्याकाळी बागेत आरव, आदित्य आणि मी एकत्र बसलो होतो. आरवने चिडचिड करत विचारलं, "आई, बाकी मुलांचे बाबा त्यांना शाळेला सोडायला येतात. माझे बाबा का नाही येत?" मी गप्प झाले. आदित्यने आरवला जवळ घेतलं. "आरव, तुझे बाबा आता या जगात नाहीत. पण मी तुझ्याजवळ आहे ना. मी तुला शाळेत सोडतो, तुला खेळायला घेऊन जातो आणि तुला गप्पा सांगतो." आरवने काही वेळ विचार केला आणि मग म्हणाला, "मग तू माझा बाबा होणार का?"
मी त्या क्षणी अश्रूंच्या धारांमध्ये हरवले. माझं बाळ आता बाबा म्हणालं होतं आणि त्याला आदित्यची ऊब लाभली होती. त्या रात्री आदित्य माझ्यासमोर शांत उभा होता. "कविता, मी तुझ्यावर अजूनही प्रेम करतो. पण ते आता कोणताही हक्क मागत नाही. फक्त एक साथीदार होण्याची विनंती करतो." माझ्यावर भूतकाळाचं फार ओझं आहे आदित्य. ते ओझं दोघांनी वाहिलं तर ते कमी वाटतं. मी त्याच्याकडे पाहिलं. माझं मन जीर्ण झालेल्या वीणेसारखं पुन्हा एकत्र जोडण्यास तयार होतं. पण यावेळी मी कुणावर अवलंबून राहणार नाही. मी स्वतः उभी राहीन. तू फक्त सोबत थांबशील. मी तुझ्या पावलांसोबत चालणारा सावलीसारखा असेन. कधी मागे, कधी समोर, पण नेहमी बरोबर. त्या रात्री चंद्र खिडकीतून डोकावत होता. मी स्वतःशी हळूच पुटपुटले, ही माझ्या जीवनाची नवीन सुरुवात होत आहे. एक वर्ष निघून गेलं. कविता फूड्स आता केवळ उपजीविकेचं साधन नव्हतं, तर माझ्या आयुष्याचा आत्मविश्वास बनला होता. घरातले सर्वजण माझा आदर करत होते. शेजारच्या बायकांमध्येही माझ्या नावाचा बोलबाला होता. पण सगळ्यात महत्त्वाचं, मी आता माझी वाट चालत होते. आरव मोठा झाला होता. त्याच्या शाळेतील शिक्षक त्याच्या चांगल्या सवयींमुळे कौतुक करत. आदित्य त्याच्या बाबासारखाच वागत होता. पण त्याने कधीच जबरदस्तीने तो बाबा आहे असं लादलं नाही. त्याच्या आणि माझ्यातला अव्यक्त स्पर्श दररोज नव्याने उमलत होता. त्या दिवशी आदित्य अमेरिकेतून आलेल्या एका गुंतवणूकदारासोबत भेटीला गेला होता. मी सकाळी ऑर्डर पॅक करत होते. इतक्यात त्याचा फोन आला, "कविता, संध्याकाळी घरी थांब. एक छोटं सरप्राईज आहे." मी थोडी गोंधळले. "आदित्य, माझ्यासाठी?" "हो, तुझ्यासाठी आहे." दिवसभर मनात उत्सुकता आणि थोडी भीती यांचं द्वंद्व चाललं. संध्याकाळ झाली. आरव आपल्या गृहपाठात रमला होता. सहा वाजता दरवाजाशी एक कार थांबली. आदित्य बाहेर उतरला. हातात एक लाल रंगाचे गुलाबाचे फूल आणि एक काळ्या रंगाची फाईल होती. "कविता, चल जरा बागेत." मी त्याच्या मागोमाग गेले. दोघंही मोठ्या झाडाखाली थांबलो. "कविता, मला आज एक गोष्ट बोलायची आहे. पण उत्तर द्यायची घाई नाही." मी थोडी थरथरले. त्याने गुलाब मला दिला. "हे प्रेमाचं प्रतीक नाही. हे आदराचं आणि तुझ्या धैर्याचं प्रतीक आहे." मी ते हळूच स्वीकारलं. "तू तुझ्या कष्टाने स्वतःला सिद्ध केलं आहेस. मला तुझा गर्व वाटतो. कविता, आता मी तुझ्यासोबत लग्न करायचं ठरवलंय." मी दचकले. लग्न? पुन्हा?
हो, केवळ आपल्यासाठी आणि आपल्या आरवसाठी. मी गप्पच राहिले. मला माहीत आहे, तुझा भूतकाळ अजूनही तुला गाठतो. पण या भूतकाळात आपण एक सुंदर वर्तमान देऊ शकतो. माझं मन घाबरतं आदित्य, कविता म्हणाली. माझा विश्वास आहे तुझ्यावर आणि तू स्वतःवर जो विश्वास ठेवला आहेस, तोच सगळ्यात मोठा आहे, आदित्य म्हणाला. त्या रात्री मी खिडकीत उभी होते. माझं मन शांत होतं, पण डोळ्यांत एक अनाम भावना होती, पूर्णत्वाची. मी आरवच्या झोपलेल्या चेहऱ्याकडे पाहिलं. एक आई म्हणून मी यशस्वी होते, पण एक स्त्री म्हणून मी आता नव्याने फुलत होते. मी स्वतःला आरशात पाहिलं. माझा तोच चेहरा, पण नजरेत आता आत्मविश्वास आणि स्वीकार होता. मी निर्णय घेतला. हो. दोन आठवड्यांनी आमचं छोटंसं, साधंसं लग्न झालं. फक्त घरच्या चार लोकांच्या उपस्थितीत. आरवने फुलं उधळली, आदित्यने मला कुंकवाचं कुंड लावलं आणि त्या कुंड्याखाली माझं आयुष्य पुन्हा उजळून निघालं. मी त्याला मनापासून स्वीकारलं होतं. तो माझा पहिला प्रेम होता. लग्नानंतर काही महिने निघून गेले. मी आणि आदित्य एकत्रच व्यवसाय पाहत होतो. आरवला आता आई-बाबा म्हणताना संकोच वाटत नव्हता. एकदा शाळेच्या निबंधात त्याने लिहिलं, माझी आई खूप धैर्यवान आहे. माझे बाबा तिचा खूप सन्मान करतात. आम्ही एकत्र आहोत कारण दोघांनी प्रेमाने एकत्र येणं निवडलं. ते वाचताना माझ्या डोळ्यांतून अश्रू आले. पण हे अश्रू वेदनेचे नव्हते, ते आनंदाचे होते. कारण आता माझ्या आयुष्यात अपूर्णतेचा धागा नव्हता, सगळं पूर्ण झालं होतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.